प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? ऑप्शन क्रमांक एक नागपूर, ऑप्शन क्रमांक दोन मुंबई, ऑप्शन क्रमांक तीन पुणे, ऑप्शन क्रमांक चार अहमदनगर. तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी पाच सेकंदाचा वेळ दिलेला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अहमदनगर. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक औरंगाबाद, ऑप्शन क्रमांक दोन नांदेड, ऑप्शन क्रमांक तीन लातूर, ऑप्शन क्रमांक चार उस्मानाबाद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक औरंगाबाद. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे, कर्नाला किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक अकोला, ऑप्शन क्रमांक दोन ठाणे, ऑप्शन क्रमांक तीन सातारा, ऑप्शन क्रमांक चार रायगड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अकोला. प्रश्न क्रमांक चौथा, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक वर्धा, ऑप्शन क्रमांक दोन नागपूर, ऑप्शन क्रमांक तीन बुलढाणा, ऑप्शन क्रमांक चार अकोला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बुलढाणा. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? ऑप्शन क्रमांक एक वाघ, ऑप्शन क्रमांक दोन सिंह, ऑप्शन क्रमांक तीन शेकरू, ऑप्शन क्रमांक चार हरिण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन शेकरू.
प्रश्न क्रमांक सहावा असा आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? ऑप्शन क्रमांक एक बल्लारपूर, ऑप्शन क्रमांक दोन तुर्भे, ऑप्शन क्रमांक तीन आर्वी, ऑप्शन क्रमांक चार सोलापूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आर्वी. प्रश्न क्रमांक सातवा असा आहे, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक बेसॉल्ट, ऑप्शन क्रमांक दोन अँथ्रासाईट, ऑप्शन क्रमांक तीन ग्रॅनाइट, ऑप्शन क्रमांक चार सिलिकॉन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बेसॉल्ट. प्रश्न क्रमांक आठवा असा आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन क्रमांक एक नागपूर, ऑप्शन क्रमांक दोन चंद्रपूर, ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर, ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली. प्रश्न नववा असा आहे, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? ऑप्शन क्रमांक एक पंढरपूर, ऑप्शन क्रमांक दोन नाशिक, ऑप्शन क्रमांक तीन नांदेड, ऑप्शन क्रमांक चार पैठण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पंढरपूर. प्रश्न क्रमांक दहावा असा आहे, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? ऑप्शन क्रमांक एक नाशिक, ऑप्शन क्रमांक दोन पंढरपूर, ऑप्शन क्रमांक तीन जालना, ऑप्शन क्रमांक चार आळंदी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नाशिक. प्रश्न अकरावा असा आहे, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन क्रमांक एक सोलापूर, ऑप्शन क्रमांक दोन कोल्हापूर, ऑप्शन क्रमांक तीन अहमदनगर, ऑप्शन क्रमांक चार सातारा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.